तर आतापर्यंतच्या सीझनमधला सर्वात मोठा पापलेट आज सर्व होत आहे. ह्याच्या अगोदर एवढा मोठा आम्ही पापलेट नाही दिलेला.
One two three.
बाप रे, क्या बात है. थाली बघा तुम्ही, एकदम मस्त छान वाटते. आजची थाली बघा आमची व्हेज थाली. वा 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 वा, आता बघून तुम्हाला तोंडाला पाणी सुटेल बघा. इकडे बघा आमचे बुब्बू आणि बालू झोपलेत बघा. आणि काळू कुठे झोपले माहिती आहे काय? तिथे झोपले बघा, बरोबर त्या मातीमध्ये. झोप झोप, एकदम क्लीन आहेत बघा सर्व. आणि पाठी पण आपले गेस्ट आहेत, ते गेलेत गणपतीपुळेला फिरायला.
हात बाट करायला
तू काय बघते?
व्हिडिओ.
आणि असं तुम्ही गरम पाण्यात पाय ठेवायचे आपले संध्यावर मीठ टाकून, बरोबर?
संध्याकाळी मीठ टाकायचं पाण्यात.
आणि असे फ्रूट्स पण खायचे. चला, आणि मी तुम्हाला आता बोलल्याप्रमाणे कोळंबीची recipe दाखवणार आहे.
Omkar Omkar ये पटकन, माझ्या लक्षात नाही आलं. गॅस कमी कर.
कोळंबीची recipe दाखवणार आहे. थपथपीत आमच्याकडे कसं बनतं, जे वाट्यात आम्ही देतो ना कॉम्प्लिमेंटरी सर्वांना. तर इथे तेल, तेलामध्ये कांदे किती वापरलेत?
कांदा कांदा दोन तीन
हे नको आहे ना?
दो तीन कांदे वापरलेत.
वापरले. हो, कारण की आमची कोलंबी जास्त आहे ना म्हणून.
हां, तर कोळंबी किती जास्त आहे ते तुम्हाला दाखवतो बघा. पूर्ण एवढी भरलेली पूर्ण बनवणार आहे आम्ही, कारण आता ठेवून फायदा नाही, बनवायला हवीच.
नाही. हो.
आणि कांदा लालसर आपल्याला.
कांदा चांगला गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचा आहे.
ओके,
साक्षी आणि रुणालीच्या ह्याच्यात भाषेत गदगदीत.
हा, गदगदी.
काय रे,
साक्षी बोलते कांदा चांगला गदगदीत होते मग टोमॅटो टाक.
आपण पण आता गदगदीत बोलूया आणि तुम्ही पण आजपासून गदगदीत बोला. कांदा कसा चांगला गदगदीत झाला पाहिजे.
गदगदीत.
नरम झाला पाहिजे रे, भाजला.
आणि मग टोमॅटो टाकायचा.
आणि काकी काय बोलते, नरम.
हा, नरम, चांगला नरम झाला पाहिजे तो कांदा.
<laughs>
सगळं वेगवेगळं काय काय बोलतात.
हा, आणि आपण काय बोलतो याला, कांदा लालसर झाला पाहिजे.
हा, आपण मी गोल्डन ब्राऊनच बोलतो.
आपण कलर वाईज म्हणतो, ते गदगदीत त्याच्या टेक्स्चर वाईज म्हणतात. आणि काकी काय बोलतात, टेक्स्चर वाईजच बोलतात.
टाकी काकी पण टेक्स्चर वाईजच बोलते.
ओके, तर होऊ द्या इकडे कांदा आपला गरम गदगदीत.
तोपर्यंत इथे बघा एनर्जी ड्रिंक आमची.
इकडे बघा हे लागतेच.
हे लागतेच
लागते हो आम्हाला.
हा, दोन दोन तीन कोलंबी टाका त्याच्यात,
कंपल्सरी.
नको रे बा.
<laughs> मग चांगली एनर्जी येईल त्याच्यात. पाहिजे का रुणाली? नको. नाचच्या चपातीची ऑर्डर, सोळा चपात्यांची ऑर्डर आहे, चार भाकऱ्यांची ऑर्डर आहे. चला बघा उभ्या उभ्या स्प्राईट. चला झालं का गदगदीत झालं का?
नाही अजून होऊ दे.
लय वेळ लागतं गदगदीत व्हायला हे.
हो, मग कांदा चांगला झाला पाहिजे ना, परतला पाहिजे चांगला.
कांदा भाजायला लागतो.
हा, तेव्हा जाऊन ती ग्रेव्ही तुम्हाला इकडे छान वाटते ना.
हा.
तिकडे आपण टोमॅटो टाकतो.
हो.
ओके,
आता टोमॅटो पण चांगला नरम होऊ द्यायचा.
हा,
त्यानंतर आपण आलं लसूण पेस्ट टाकू.
चहाच नकोय.
नको का बिहाइंड the scene नको दाखवायला. recipe च्या पाठी काय होतं, recipe च्या पाठी तरतरी कशी येते माणसांना चहा पिऊन.
मग
कधी वाजा एक वाजलेत बघा दुपारचे, तरी चहा पाहिजे.
मरू दे, मग काय करणार?
हे नशा आहे, नशा काजल.
बीपी लो होतो नाही तर लगेच.
लो
हाय बीपी.
काय आम्हा आम्हाला हसताय काय बर.
पाहिजे ना. नाही ग बाय, तुला कुठे असते.
तुम्हा तुम्हालाच काय वरती पण ते सकाळ सकाळचे ना नाचत राहतात चहा नाही मिळाली तर. ते डिपटी आवडत नाही त्यांना ती.
होय, सगळ्यांना नाही आवडत.
त्यानंतर आपण काय टाकणार आहे आणि मसाले?
आलं लसूण पेस्ट. त्यानंतर आलं लसूण पेस्टचा कच्चा पाण्याचा वास सगळा गेल्यानंतर आपण मसाले वगैरे टाकणार. आता मी ते आलं लसूण पेस्ट टाकते.
काकी, तुमचा चष्म्याचा डबा तिकडेच होतो.
आता किती घ्यायचं आहे काय?
कुठं आहे? नाही तर पाय बी पडायचा. हा ठेव. पप्पू आले ना मोडला तो कसा.
आणि याच्यात आपण वाटप पण वापरणार आहोत.
बरोबर, तेच बोललो, ग्रेव्ही थिक व्हायला आपल्याला वाटप तर लागणारच आहे.
हो, वाटप तर लागतोच.
म्हणजे वाटप कुठे आहे आपला लागणार आहे आता?
फ्रीजमध्ये. वाटप बाहेर काढून नाही ठेवायचं, जेव्हा पाहिजे तेव्हाच काढायचं.
पण लागणार ना आता. आणि त्यासोबतच आता आपले चार जर व्हेज थाली आहे तर चार वाट्या आमरस भरून ठेवलेले आहेत.
मग आता
हो, चार
हाय.
कुठे भरून चार आमरस?
काय सात ठेवलेत, सात.
कुठे ठेवले दाखव. वा वा, बघा सर्व आमरसच भरून ठेवलं. वा वा छान. काजू बघा केवढे आहेत.
कारण की एक्स्ट्रा लागले तर, एक्स्ट्रा लागले तर म्हणून.
काय बरोबर एक्स्ट्रा लागतील.
मला पण आले हो पाव किलो तरी एक काजू
आणि पाव किलो काजू हवेत.
पाव किलो कसला, तुला एक किलो आणेन मी.
आले मला. नाही, गावाकडून मला आले परवा.
आले काय?
अरे वा, मग अर्धे आम्हाला आता.
बघितलं बघितलं
विचारला पण नाही.
बघितलं लाटलं. मी म्हटलं लाटलं मग कशाला मारायला की काय.
आज काय मृणालीचं खरं नाही वाटत.
हे बघा वाटप.
आता इकडे काय आईस्क्रीम, आईस्क्रीमच्या डब्यात वाटप आहे बघा आमचं.
आपलं इंडियनचं ट्रेडिशन झालंय ते आता.
ओके, तरी आपलं वाटप एकदम व्यवस्थित आहे, फ्रेश आहे.
मला तेल दे बाबा.
आणि आता बघा सर्व घटच्या
आता वाटप <laughs> गरम लागलं ना, आता चांगलं परतवायचं.
नाही.
वाटप आधी पण परतलेलंच असतं, आपण पूर्ण गोल्डन ब्राऊन करून घेतो खोबरा कांदा वगैरे, पण तरी आपण जेव्हा हे प्रोसेस करतो तेव्हा ते परतायचंच.
हा ह्याच्यात वत आधी ह्याच्यात. तिथे हात लावू नको हा, पडेल.
आणि इथे काय तेल, चपातीची तयारी.
चपातीची तयारी.
इकडे काकी मळणार आणि पीठ ला हे करणार, लाटणार कोण? मृणाली लाटणार आहे, काकीच लाटणार.
काकी काकी सारखं कुणी लाटत नाही चपात्या.
बघितलं आलं
बरोबर.
काकीच्या चपात्या असे टॉम फुगतात.
हां, म्हणजे चपाती
काकी सारख्या
काकी सारख्या.
पण चपाती पण लाटणं व्यवस्थित पाहिजे.
काकी सारख्या काकी सारख्या फुगतात.
हो.
आणि आमच्या चपात्या काकी घडीच्या असतात ना?
हा, आपल्या घडीच्या असतात चपात्या.
हां, कारण घडीच्या करायला वेळ लागतो पण ती क्वालिटी चांगली होते.
हो.
म्हणून आम्ही तुम्हाला घडीच्या चपात्या इकडे प्रिफर देणार करणार तुम्हाला.
सगळ्यांना बहुतेकांना चपात्या आवडतात इथे.
चपात्या भरपूर लोकांना इथे आवडतात.
होय.
ठीक आहे, चला. काकीला चपात्या शिकवल्या कोणी? मी.
होय, पप्पून शिकवलं मला.
पहिला आपण टाकतोय हळद, मग
सगळं हळद, धनापूड,
धनापूड,
काश्मीरी चिली पावडर,
ओके,
लाल तिखट,
लाल तिखट.
गरम मसाला.
हे हे ह्याच्यात काय केलं?
काय?
आणि इकडे कोकम आगाला आम्ही बनवायला ठेवलंय.
<laughs> आणि हा आपला मेन फिश मसाला.
म्हणजे फिश मसाला आपण कोळंबीमध्ये पण वापरू शकतो आणि फिश फ्रायला वेगळा वाटतं.
हो.
ओके,
आता हे करपायला नको म्हणून जरासं पाणी टाकायचं.
हम्म, छान वाटतं. कोळंबी आली आपली.
दोन मायनस आहे ना इथं.
मसाल्याचा डब्बा बिब्बा साईडला ठेवा,
हो. आता हे बघा, मेन इन्ग्रेडियंट फिशमध्ये पाहिजेच.
जे पाहिजेच, ज्याच्याने कोकणातली जास्त चव ह्याच्याने येते ते कोकम आहे बघा, तरच चव येणार तुम्हाला त्याची.
हे बघा ह्याचं कोकम. हो.
आणि असं कसं गदगदलं पाहिजे बघा, गदगदलं ह्याला म्हणतात गदगदणं.
<laughs> बरोबर.
गदगद गदगद.
काकी गदगद अजून.
ते पाणी वर गदगदतंय बघ. गदगद ग बाय गदगद पाणी. आणि ताट वाटताय ना.
ओके, बघा ते किती व्यवस्थित आणि छान झालं बघा,
भांडे बदल
हो.
दोन दोन काय
एकदम फ्रेश. हे जसंच आहे जसं तुम्ही बनवता ना घरी तसंच आहे एकदम, तुमच्या घरी जसं बनतं ना तसंच.
ते बघ नको हे चालू.
फक्त काय होतं, एक डिफरन्स मी तुम्हाला सांगतो. काय डिफरन्स असेल सांग, मेन डिफरन्स
मसाल्यांचा डिफरन्स असतो, वाटपचा डिफरन्स असतो.
हे पण सांगतो. तुम्ही आमच्याकडून मसाले पण घेऊन जा, पण हे एवढी चव इकडेच काय येणार त्याचा अजून एक आन्सर मला पाहिजे.
तेल एवढं कशाला काढलेलं मी काय तेल लावा
आम्ही बनवतोय ना म्हणून.
हां, अजून त्याच्यापेक्षा बेस्ट आन्सर,
चपातीला लावा.
काय
कारण रत्नागिरीच्या माशाची चवच वेगळी आहे.
ते पण आहे.
ठीक आहे, मुंबईच्या माशाची चव वेगळी. मुंबईमधून जे तुम्ही सुरमई पापलेट हलवा किंवा कोळंबी घ्याल त्याची एक वेगळी चव आहे, रत्नागिरीच्या माशाची एक वेगळी चव आहे. म्हणून कोकणात हां तिथे पण समजा तिथून पण तुम्ही ताजा आणलात, परत कोण भांडायला नको की तिकडे ताजा नाही, तिकडे पण ताजा मिळतो,
इथे कसं सगळं ताजं ना, फ्रेश एकदम फिशिंग.
हम्म आम्हाला इथं धरतील धारेवर.
पण तिकडची चव वेगळी, इकडची चव वेगळी.
काकी काकी
ऐकलं, आम्हाला धारेवर धरतील इथे. आमचं चांगलं नाही म्हणून काय सांगताय?
हां
खाल्लात काय कधी? मी नाही खाल्लेलं.
आम्ही मुंबईतनच इथे आलोय.
हां, मुंबईचं खाल्लेलं आहे आम्ही सर्व. आजचे बांगडे दाखवले असते तर बांगडे असे चकचकत होते, चमकत होते बांगडे.
हो.
कुठे आहेत ते? नाही रात्रीला आहे ना ते.
फ्रीजमध्ये. हम्म.
आता दिवसभरात बघा काय, आता एवढं सर्व संपणार आहे बघा. हे सर्व काढून आम्ही व्यवस्थित ठेवलेलं आहे. ह्याच्या खाली पण आहे का काय? नाही ना,
हे आपलं चिकन आहे, मॅरिनेट करून ठेवलंय.
काय होता
मग हे पण आहे ना संपणार आहे.
चिकन आहे, बोंबील आहे, पापलेट आहे, सुरमई आहे.
अरे वा वा वा, ओके.
तुम्हाला काय पाहिजे ते घ्या.
त्याच्या खाली काय आहे? त्याच्या खाली काय आहे?
त्याच्या खाली हे आहे
हे आहे ते आहे.
chicken fry.
Chicken chicken फ्रायसाठी. वा वा.
चिकन फ्राय जरा दोन बाउल पाहिजे ना म्हणून काढले. इथे बघा, आता आपण कोलंबी टाकणार आहे. बॉईल येत आहे बघा. तर या स्टेजला आपण कोलंबी टाकणार.
आता ह्याच्यात काय अजून ॲड करायचं नाही ना?
मीठ मीठ नसेल तर
मीठ
मग म्हणून
जेवणाला काय टेस्ट नाही,
चवच नाही, एवढं टाकून पण काय फायदा नाही मग.
काहीच फायदा नाही.
आणि या कोळंबीचे धागे काढलेले आहेत बघा. काकीला किती वेळ गेला काकी धागे काढायला?
हो भरपूर वेळ हो.
अर्धा एक तास गेला.
बारक्या ह्याच्यातून काढताना त्रास
हम्म. गेले सर्व. ओके. आणि ते कसं असं पूर्ण मिक्स झाले पाहिजे व्यवस्थित आता.
होय.
म्हणजे आपली आज तुम्हाला आम्ही आमच्याकडे जी कोलंबी थपथपीत बनतं, जे आम्ही तुम्हाला कॉम्प्लिमेंटरी म्हणून देतो, ज्याच्याबरोबर तुम्ही भाकरी पण खाऊ शकता, इवन पूर्ण थाली पण संपवू शकता, तर त्याची recipe आम्ही तुम्हाला दाखवली आहे.
हो. हे एक पण काफी आहे. भाकरी चपाती.
हां, एवढं एवढा पण घेतलात ना आणि भाकरी घेतलात, भात घेतलात ना, तरी तुम्ही कालवून खाऊ शकता.
हो, जेवू शकतो.
पण भाकरी भात बरोबर तुम्हाला दोन वाट्या लागतील, एक वाटीत होणार नाही.
होय.
आणि त्यात आपलं चवीपुरतं मीठ.
मीठ.
आता recipe झाल्यानंतर वाढताना मी तुम्हाला दाखवू.
ओके.
झाकण ठेवून दे.
झाकण ठेवायचे त्याच्यावरती आता.
हो. आणि जर तुम्हाला जरा ग्रेव्ही हवी आहे, रस्सा हवा आहे, कोणाकोणाला कसा रस्सा हवा असतो ना कोलंबीचा, तर पाणी वाढवायचं.
आता बघा ते जरा हम्म.
आता आपल्याला इथे थपथपीत हवं तर जास्त पाणी टाकायचं नाही, वाटपचं प्रमाण पण जास्त पण नको व्हायला.
हो, कारण लिक्विडमध्ये आमच्याकडे फिश करी पण आहे जी इकडे बनलेली आहे, बरोबर.
हो, म्हणून आपण हे थपथपीत करणार आहोत.
हे बघा फिश करी पण एकदम बघा कशी टेम्पटिंग वाटते.
आमच्याकडे सगळंच टेम्पटिंग असतं. आता लावला झाकण, आता बाय बाय.
आता इथे बघा आम्ही व्हेज थाली वाढायला घेतोय. पहिलं नेहमीप्रमाणे ती आपल्याला चार मोठ्या वाट्या लागतात, दोन छोट्या वाट्या लागतात, पण आमरस भरले असल्यामुळे आम्ही एक एकच वाटी घेतली. आता सॅलड आणि लोणचं पहिलं वाढलं जाईल आणि मी तोपर्यंत इथून एक प्लेट घेऊया आणि त्याच्यामध्ये आपल्याला आमरस चार वाट्या काढून घेऊया, कारण चार थाल्या आहेत ना. तर हे झाले आपले चार वाट्या आमरस. ओके, तर आमरस मी एक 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 ठेवतोय बघा सर्व. लोणच्याच्या बाजूलाच आमरस ठेवूया आपण. आता बघा हे चार थाल्या वाढायच्या आहेत ना, तर ह्याच्यात सर्व आता रुणालीला डाल वाढायला सांगतो.
वरण
आपले वरण कुठे? वरण
वरण द्यायचं ना.
हे बघ, हे वरण ह्याच्यात दे सर्व, आणि सर्व ताटामध्ये एक एक ठेवू. ताटातलं एक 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 काढून ठेवतो मी सर्व. चला असं. आणि आता इकडे एक भाजी दे गाजर कोणती, मला इकडे कोणती तरी एक भाजी दे. इथे पहिली भाजी कोणती देते?
इकडे इकडे गरम आहे,
हां, एक भाजी दे रुणाली इकडे, मी वाढतो ती.
भाजी तिकडे आहे, तिकडे आहेत वरती भाज्या.
थांब थांब थांब, गरम आहे.
ती कोणती भाजी आपण आता गेली आहे ती
बघ तिथे व्हाईट कपडा. मुळ्याची.
ही मुलाची भाजी बघा, ही आता मी वाढतो. ओके, मी इकडे ही भाजी वाढायला घेतो, तोपर्यंत तू आपलं वरण काय डाल केले ना आज?
हम्म.
हां, डाल बघा एकदम मस्त तिखट डाल.
तिखट डाळ, तिखट डाळ.
म्हणजे रोज रोज गोडी डाल नको ना, बोर होतो मग.
हो.
ओके चला, तोपर्यंत मी हे वाढतो. इथे बघा दोघांनी मिळून आम्ही वरण, डाळ आणि भाजी वाढून घेतली. आता एक भाजी मला इकडे दे, एक भाजी तू घे. आता दोन भाज्या अजून कोणत्या आहेत आपल्या आजचे? ही कोणती आहे?
वाटाणा बटाटा और रसभाजी.
वाटाणा बटाटा.
हे वाटाणा बटाटा आहे. आणि अजून कोणती बघा एकदम मस्त घट्ट भाजी आहे.
त्या भाजी झाकण कुठं टाकू?
आणि अजून कोणती भाजी आता?
हे झाकण.
कोणती आहे?
फरसबी.
ओके, फरसबीची भाजी. अरे वा छान. हे बघा ही भाजी कशी दिसते बघा, एकदम टेम्पटिंग आणि एकदम मस्त घट्ट झाली आहे बघा. आता ही पण भाजी बघा, तुम्हाला दिसतंय का भाजी? एकदम टेम्पटिंग वाटते बघा, खायला एकदम मस्त वाटणार तुम्हाला. तर इकडे आता काय राहिलं याच्यात? भात राहिला, चपाती राहिली आणि भजी राहिलेत, बरोबर. मृणाली खाली जाऊ दे.
मृणाली चपाती घे.
आता आपल्या चपाती पण बघा एकदम गरम गरम आहेत बघा आणि एकदम व्यवस्थित झालेले आहेत. तर इथे सर्व असं काय झालेलं आहे, हे सर्व इकडे सरकवूया, म्हणजे जे झालेलं आहे त्यातली भजी इकडे राहिली आहे आणि चपाती आपल्याला द्यायची आहे. ओके, तर ही एक थाली अशी झाली. त्या प्रकारे हे एक इथून काढूया, हे असे इकडे सरकवूया. Red red green red green असं ठेवूया, म्हणजे कॉम्बिनेशन बघायलाही छान वाटतं. आता मृणाली ही जी जागा आहे ना इकडे दोन दोन चपात्या वाढ, एक चपाती मग एक चपाती अशी वाढ. हे इथे हे आपल्या भजी आहे ना, भजी भजी झालेल्या आहेत ना, हे घे वडी आहे ना, वडी एक एक ठेवायच्यात.
वडी
वडी ठेव, गरम असतील ना ते.
गरम आहे.
ओके, आणि त्यासोबतच हे इथे सर्व कॉम्बिनेशन. ओके, तर हे बघा असं सर्व झालेलं आहे. आणि बघा तिकडे जागा आहे. हां, हे सर्व आपल्या भज्या आलेत, नाही वडी आले, सॉरी. कोणती वडी? कोथिंबीर वडी, बरोबर.
कोथिंबीर वडी.
ते एकदम छान कोथिंबीर वडी पण झालेली आहे. आता फक्त भात द्यायचे आणि चपाती द्यायचं आहे.
मृणाली दिसते.
आणि ह्याच्यात काय राहिलं, हे आम्ही कट टू कट का ठेवतो, मग आम्हाला अंदाजा माहिती पडतो काय राहिला की नाही राहिला. इथे बघा आमचे भात काकी पास करते, तिन्ही तिन्ही हे दिले आहेत. इकडे एक भात रेडी झाला आहे बघा, त्यासोबत इथे चपाती व्यवस्थित. ओके, लोणचं आता सर्वात मृणाली एक एक चमचा ठेव आणि जसं झालं तसं आपला एक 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 नेऊया. हां बरोबर आहे, द्या. इकडे आपला भात झालेला आहे, दोन भात आणि भात बीत सर्व तुम्ही बघाल ना, जर हात लावून बघितलात ना तर ए टू झेड सर्व गरम गरम आहेत बघा, एकदम व्यवस्थित. एका माणसाला तर एकदम व्यवस्थित होणार, एकदम प्रोटीन रिच थाली, एकदम सर्व भाज्या एकदम व्यवस्थित घरगुती बनवले आणि एकदम हेल्दी अशा तुम्हाला भाज्या बनवून आम्ही देतो बघा सर्व व्यवस्थित.
काकी गरम आहे.
एक थाली केली की मृणाली आता सर्व एक एक पापड ठेव. हां, चपातीवरती आम्ही सर्व पापड ठेवतो बघा एक एक, म्हणजे आपले पुरे अकरा आयटम झाले भाजी थालीमध्ये, व्हेजच्या थालीमध्ये. वा वा, एकदम छान.
ठीक आहे बापू.
ओके, तर ही आपली थाली, ही पण थाली रेडी झाली.
काकी चपाती गरम आहे.
आता चौघांनी आपला काजल इकडे सांभाळेल, आपण चौघांनी नेऊया का?
दोन वड्या ना.
गॅस बंद आहेत ना, चला चौघांनी एक एक नेऊया, म्हणजे पटकन त्यांच्याकडे थाली जाईल.
हम्म. जा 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 झाकण
सर्वांनी झाकायला घ्या. व्हेज थाली नंबर वन, ठीक आहे.
हा.
आता व्हेज थाली नंबर टू काजलकडे आहे.
मार्गशीर्ष महिन्यातली उपवासाची थाली.
तीन. हा,
थ्री आणि फोर.
इथे बघा आता आपली व्हेज थाली गेली आणि आता इकडे आम्ही बनवतो फि-, फिश थाली. फिश थालीमध्ये आजचा पापलेट बघा केवढा मोठा आहे, दाखवतो मी तिकडे तव्यावर दाखव, बरोबर ना.
बापरे! हम्म.
आणि, अं, तिकडे बघा आपलं फिश करी बनतंय. ओके, आणि मला एक सांगायचं आहे बघा इकडे पापलेट होत आहे.
ओंकार.
हां, आपल्या गेस्ट आता तुम्हाला एक सांगतो जरा पाठीमाग, मला काय सांगायचं आहे की व्हेज नंतर फिश थाली यायला भरपूर टाइम लागणार, भरपूर म्हणजे पंधरा तरी मिनटं लागणार. तुम्ही एक्सपेक्ट नका करू की व्हेज थाली गेल्यावर तुम्हाला फिश थाली लगेच मिळेल.
होय. लगेच मिळेल.
हां हां, मी तुम्हाला आता जी recipe मी दाखवली होती ना कोलंबीची, ते बघा
एक टाइम चांगलं.
हम्म.
थपथपीत म्हणजे एका चमच्यात सर्व कोलंबीच आहेत बघा. मी तुम्हाला एकदम व्यवस्थित इकडे का काजल हे वाढेल, इकडे मी कोलंबीचा एक चमचा घेतला बघा, ह्या दुसरा चमचा, म्हणजे एकदम व्यवस्थित तुम्हाला भरलेली कोलंबी येणार सर्व.
होय. हम्म.
ठीक आहे, हे पण बघा एकदम मस्त टेम्पटिंग, म्हणजे एकदा खाल ना तर खातच राहाल. तुम्हाला कोलंबी शोधायला नको, सर्व भरूनच कोलंबी आहे तिथे.
होय.
परत मी ते सांगतोय, थालीला थोडा टाइम लागू शकतो, तुम्ही घाई करून चालणार नाही, कारण आम्ही इकडे जरा पण वेळ टाइमपास करत नाही,
काय टाकायचं पापलेट पापलेट
होय.
आम्हाला वेळच नसतो. इकडे बघा आता एक अशी पटापट होते, एक पापलेट गेली की दुसरा दुसरा तवा पण ठेवलाय बघा तिकडे, बरोबर.
हा.
तर हे झालं. इथे मी आता काय वाढून घेणार, तीन आयटम आहेत. आता इकडे काय वाढायचं काजल, अजून आपल्या सोलकडी वाढायचे, चपाती सोलकडी वाढल्यानंतर तुम्हाला दाखवतो.
चपाती, सोलकढी.
तर बघा फिश थालीचं जेवढं देऊ शकतो तेवढं आम्ही रेडी करून ठेवलं आहे, जसं कोलंबी, आपलं करी, सोलकडी, सॅलड, हे सर्व. चपात्या पण इकडे त्यांना चपात्या पाहिजे म्हणून चपाती इकडे रेडी आहेत.
मला पाणी प्यायचंय.
जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत आपली थाली पुढे जाऊ शकत नाही, म्हणून
पापलेट पाणी.
कसं मच्छीला चांगलं कुक व्हायला जरा वेळ लागतो ना, चांगली शिजली पाहिजे ती आतनं.
दोन्ही था- वेळ लागतो. हां, जर तुम्हाला बोलतात ना सबर का फल मिठा होता है, तो सबर का फल मच्छी होता है, असं झालं इकडे. आम्ही जराही थांबत नाही असं सांगतो तुम्हाला.
बोंबील.
इकडे तिकडे आम्ही चौघ जण चालूच असतो. हे बघा एकदम टेम्पटिंग वाटतंय मस्त. आणि त्यासोबतच हे. तर आतापर्यंतच्या सीझनमधला सर्वात मोठा पापलेट आज सर्व होत आहे. ह्याच्या अगोदर एवढा मोठा आम्ही पापलेट नाही दिलेला.
वन टू थ्री.
बाप रे, क्या बात है. पूर्ण पापलेटने जागा घेतली करून आली. आणि ते त्यासोबतच आमचे कॉम्प्लिमेंटरी दोन बोंबील.
बोंबील.
ओके, वा वा वा. आता हे सर्व असं साईडला ठेवायला लागेल, कारण मग भाताला जागा नाही. मग भात आता अरेंज करायला लागेल व्यवस्थित कुठेतरी.
होय.
या साईडला भात राहील, राहील इकडे भात.
हो, राहील, इकडे राहील.
ओके, आणि एवढा आम्ही फास्ट काम करतोय ना की भात आम्ही तिकडे रेडीच ठेवलाय बघ, दाखव इकडे.
चपाती पण आहे ना?
हा बघा वाढूनच ठेवलाय. चला ही एक थाली जाऊ दे वरती, रुणाली ही जाऊ दे थाली वरती. बरोबर झालं ना हे? एक एक जाऊ दे म्हणजे त्यांना धीर येईल, कारण वरती वरती झाली आहे घाई सर्वांना.
हा काय काय?
ही एक थाली जाऊ दे, मग ही एक थाली जाऊ दे. आरामात आरामात. हे ताट ह्या हातातच पकडायचं का रुणाली असं एक.
गरम नाही ना लागत आहे?
ओके, आणि त्यासोबतच इकडे आपले दोन बोंबील आणि पापलेट गेली की ही पण थाली आपली वरती गेली.
झाली ही पण कंप्लीट.
ॲटमॉस्फिअर बघा व्यवस्थित. आपली सेकंड बरोबर,
हो.
आणि दोन बोंबील आपली. आणि त्यासोबत रुणाली भात वाढायच्यात, भात.
भात वाढलेला आहे.
हे बघ, हे बघ, वाढलेलं आहे त्यात बघ, भात ते बघ, ते बघ. त्याच्यात नाही वाढलेलं.
भात.
भात. कसं आहे?
ओके, तर अशा प्रकारे आपली आजची ते एक्झॉस्ट फॅन बंद कर. ओके, तर अशा प्रकारे आपली फिश थाली झाली रेडी. त्याच्यात भात ठेवायला जागा कुठे आहे?
इथे ठेव भात इथे.
सर्व साईडला करायला लागेल. भात वाढला एक प्लेट.
हो, टोपलीत आहे.
आता काजल आपले किती थाली फिश गेले आपले?
आपले पाच.
चार व्हेज, दोन पापलेट थाली गेले बरोबर.
हां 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 सॉरी,
आता वाजले किती माहिती आहे का? हे बघ एवढे तीन वाजले.
तीन वाजले.
अजून थाल्या किती जायचे?
आता अजून पाच जायचे.
नाही, अजून अजून तीन फिश, एक चिकन.
मग खालचे आहेत ना?
एक चिकन का घेतलं? कारण रात्रींची पण चिकन आहे ना, तर आम्ही आत्ताच एकत्र चिकन बनवतोय. ते बघा इकडे चिकन बनवायचं काम चालू आहे. अजून तीन तीन वाजले, लंच अजून म्हणजे अजून ऑन गोईंग आहे प्रोसेस.
हो.
ओके, आणि आता तीन जे फिश थाली ते सुरमई थाली आहेत. ओके, ते आता बनवतो. टायमिंग बघा. आणि त्यांनी त्यांचं चेक इन झालं अडीच वाजता दुपारी, आणि त्यांना माहिती होतं, त्यांनी सव्वा तीनला लंच मागितलेला आहे, थ्री फिफ्टीनला.
हो. अच्छा.
त्या हिशोबाने आम्ही सर्व बनवतोय. पण तुम्ही तिघांना मी विचारतो, सकाळ साडेआठ साडेआठपासून तू आठपासून सुरू झाली, काकी साडेआठपासून आणि रुणालीताई नऊपासून, तुम्ही किती मिनटं थांबलात?
होय. आठपासनं. थोडं पण नाही.
नाही ना,
बसून उभंच आहे.
थांबलेलंच नाही आहे.
नाही थांबले ना?
काय?
मग तेच सांगतो, इकडे प्रोसेस एकदम कंटिन्यू चालू आहे.
कामच चालू आहे.
आणि इकडे बघा चिकन पण बघा, आत्ताच आजचाच आहे फ्रेश. आणि चिकनची ग्रेव्ही ना, ह्याच्या अगोदर काय काय टाकलं ह्याच्यात?
मसाले टाकले सगळे.
आणि
तेलपत्ता टाकला, कांदा टोमॅटो परतवला चांगला.
वाटप टाकला
वाटप टाकला,
हम्म, वाटप टाकला आता.
आणि मीठ कधी?
आलं लसूण पेस्ट.
आणि तसं आपण मॅरिनेट करूनच टाकतो बघा, असे सुक्कावाला नाही टाकत, म्हणून त्याची चव जरा जास्त चांगली होते.
हो.
मीठ लास्टला बरोबर. आणि ह्याच्यात काय?
मीठ लास्टला. भात लावला जरा.
ओके, आता तुम्ही विचारा, हे थाली जायपर्यंत साडेतीन चार होणार, मग आमचा लंच कधी होणार?
हो.
उद्या संध्याकाळी होणार.
संध्याकाळी मागे बोलले चायच्या टाइमला लंच.
हां,
नाही, पण आजच जरा उशीर झाला, कारण की खूप वेगवेगळे थालीज आहेत ना आपले, व्हरायटीज आहेत म्हणून.
खूप व्हरायटीज आहेत. आणि ना आता आम्ही ऑर्डर दिलेली आहे, अजून दोन गॅस इकडे जॉईंट होणार आहे,
हो, ॲक्च्युली दोन मध्ये होत नाही.
मग टेन्शन नाही, म्हणजे दोन येणार आहेत इकडे असे एकत्र चार आहेत मग.
पाहिजे अजून दोन.